नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक घरामध्ये तांब्या पितळेचे, चांदीचे आणि इतर धातूंचे देव असतात, पण या मूर्ती स्वच्छ करण्यासाठी अनेक महिला या मूर्ती अनेक वेळा गरम पाण्यात भिजत ठेवतात किंवा गरम पाणी ओतून त्या मूर्ती स्वच्छ करतात किंवा केमिकलयुक्त पावडरने या मूर्ती घासल्या जातात. पितांबरीने देव चकचकीत करण्यासाठी पितांबरीने देव घासले जातात किंवा बराच वेळ देव चोथ्याने किंवा इतर कोणत्याही घाणेरड्या ह्यानी घासले जातात. पण हे योग्य आहे का मैत्रिणींनो? हे लक्षात घ्या. आपल्या घरात कोणी बाळ आहे किंवा एखादा प्राणी आहे किंवा एखादा व्यक्ती आहे तर त्याला आपण केमिकल वाप त्याला स्वच्छ करण्यासाठी आपण केमिकल वापरतो का? तर नक्कीच आपण हे केमिकल आपल्या जिवंत एखाद्या व्यक्तीसाठी वापरत नाही. पण आपण हे विसरतो की देवाच्या मूर्ती आपण घरी आणतो तेव्हा त्या मूर्ती आपण तेथूनच अभिषेक करून किंवा प्राणप्रतिष्ठा करून घेऊन येतो किंवा काही व्यक्ती घरी आल्यावर आपण अभिषेक करतो आणि देवांमध्ये प्राणप्रतिष्ठा करतो आणि आपण ही भावना निर्माण करतो की आपण या मूर्तीत प्राण आहेत आणि आपल्याला आपण जी मूर्ती आहे त्या मूर्तीत जीव आहे. आपण अनेकदा या देवांसमोर बसून आपल्या मनातल्या इच्छा व्यक्त करतो, देवांकडे मागणं मागतो, देवांना संकट दूर करा म्हणून आपण प्रार्थना करतो, रोज सकाळ संध्याकाळी त्यांची पूजा करतो. तर हे लक्षात घ्यायचं आहे की या देवांच्या मूर्तीत आपण प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे त्यामध्ये प्राण आहेत आणि आपण आपल्या अनेक इच्छा आपल्या त्या देवांसमोर व्यक्त करत असतो. तर मैत्रिणींनो, विचार करण्याची गोष्ट आहे की अशा प्राणप्रतिष्ठा असलेल्या मूर्तींना आपण गरम गरम पाण्यात टाकणं किती योग्य आहे, केमिकलनं घासणं किती योग्य आहे याचा विचार करायचा. एखाद्या आपल्या जिवंत व्यक्तीला, आपल्या घरातल्या बाळाला जर केमिकलनं घासलं तर इजा होत नाही का? तसंच आपण प्राणप्रतिष्ठा केलेल्या देवाला जर आपण केमिकलनं घासलं किंवा गरम पाण्यात घातलं तर आपण तीच भावना निर्माण करायची की एखाद्या जिवंत व्यक्तीला आपण जर असं केलं तर त्या देवाला देखील त्रास होत असेल. ह्या भावना आपण मनात ठेवून ही जी पद्धत आहे ना चोथ्यानं देव घासणं वगैरे पूर्णपणे बंद कर करायची आहे. तर या कृती आपण अजिबात करायच्या नाहीत. ब बरेच महिला स्टीलच्या चोथ्यानं देव घासतात, काही काही महिला ब्रश वापरून देव घासतात, काही महिला लिंबाच्या साली वापरून देव घासतात. डाग पडतात मान्य आहे, पण अतिशय हळुवारपणे मूर्ती हाताळून आपण देवांना स्वच्छ केलं पाहिजे. आता कसं स्वच्छ करायचं तर आपण एखाद्या बाळाला ज्याप्रमाणे हाताळतो त्याप्रमाणे एखादी मूर्ती जी आपण स्वच्छ करणार आहोत ती मूर्ती आपण दोन्ही हाताने उचलायची आहे, अगदी बाळ उचलतो तशी उचलायची आहे आणि स्वतः आंघोळ करतो किंवा त्या बाळाला आंघोळ घालतो त्याप्रमाणे अगदी हळुवारपणे आपण देवाला आंघोळ घालायची आहे. इतर कोणतेही केमिकल किंवा पितांबरी न वापरता आपण चंदन किंवा उटणं वापरून मूर्ती घासून स्वच्छ करू शकतो. घासणे म्हणजे चोथ्याने घासायच्या नाहीत, अगदी हळुवारपणे बाळाला ज्याप्रमाणे मालिश करतो त्याप्रमाणे थोडा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण न घासता न दुखावता या मूर्ती आपण स्वच्छ करायच्या आहेत. आणि अष्टगंध लावून फूल अर्पून प्रार्थना करून देवघरात परत या मूर्ती आपण स्थापन करायच्या आहेत. आपण फक्त लक्षात ठेवायचे की या मूर्तीमध्ये प्राण आहेत. जर आपण अशी जाणीव करून देव स्वच्छ करायला लागलो तर आपल्याला आपोआप याची जाणीव होते की देवाला लागल, खुपल, कुठंतरी दुखावलं जाईल. ही भावना जर आपल्या नि मनात निर्माण झाली तर आपण परत कधीच चोथ्याने किंवा कोणतेही केमिकल वापरून देव घासणार नाहीत. तर प्लीज मैत्रिणींनो, ही गोष्ट लक्षात ठेवा की देव घासताना कधीही केमिकल वापरू नका किंवा इतर कोणतेही लिक्विड वगैरे न वापरता देव अगदी हळुवारपणे स्वच्छ करावेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय.